हाडांच्या मजबूतीसाठी त्याचबरोबर आरोग्याची कोणतीही तक्रार असेल त्यासाठी तुम्ही जर हा एक लाडू खाल्ला तर आरोग्य तुमचं उत्तम राहण्यास मदत होईल. त्यासाठी आज आपण हे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता पहिल्यांदा साहित्य जे आहे ते पाहूया. इथं पाववाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा खसखस, 8 ते 10 वेलची घेतलेली आहे, 50 ग्राम डिंक घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी बदाम, एक वाटी काजू घेतलेले आहेत आणि खोबरं जे आहे ते किसून 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं मी या वाटीने मोजून घेतलेलं आहे, 2 वाट्याचं खोबरं घेतलेलं आहे आणि याच वाटीने मी 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी इथं आपण खारीक जी आहे ती फोडून घेतलेली आहे. आता यानंतर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे किसून घेतलेलं सुकं खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर चांगलं तांबूस रंगावर आपल्याला हे खोबरं जे आहे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं आपण हे सुकं खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही हे जर पाहू शकता याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता हे काढून घेऊया आणि त्यानंतर खसखस जी आहे ती आपण भाजून घ्यायची आहे. खसखस नाजूक असते आणि त्यामुळं लगेच करपली जाऊ शकते. त्यासाठी मंद आचेवर आपल्याला खसखस फक्त 2-3 मिनटं भाजून घ्यायची आहे. आता खसखस भाजून घेतली, त्यानंतर मग यामध्ये 1 चमचा तूप टाकूया. 1 ते 1.5 चमचा मी यामध्ये तूप टाकून घेतलं आणि आता यामध्ये आपण खारीक जी आहे ती खारीक भाजून घ्यायची आहे. आता खारीक न वाळवता त्याची पावडर कशी करायची याचासुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तिकडं जाऊन पाहू शकता. आता इथं आपण खारीक वाळवलेली नाही आहे, फक्त छान असे भाजून घेतलेली आहे. आता खारीक भाजून घेतली, त्यानंतर परत एकदा मी 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेतलं आणि हे बदाम जे आहेत ते भाजून घेऊया. आता ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत म्हणजे सर्व जिन्नस जे आहेत ते आपण आता मध्यम आचेवर छान असे खरपूस भाजून घेऊया. आता आपले बदाम झालेले आहेत, आता हे बाजूला काढून घेऊया. त्यानंतर तेच तूप जे आहे त्यामध्ये आपल्याला काजू जे आहेत भाजून घ्यायचे आहेत. आता काजूसुद्धा लगेचच लाल होतात, त्यासाठी मंद आचेवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळं लाडूची चव जी आहे ते अजूनच छान लागते. परत एकदा मी यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आणि हा डिंक जो आहे तो आपल्याला चांगला आता तळून घ्यायचा आहे. इथं डिंक चांगला फुलू लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता डिंक आपल्याला भाजून झालेला आहे, तो आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. सुरुवातीला आपण जे सुकं खोबरं आहे ते वाटून घेऊया आणि आता वाटलेलं सुकं खोबरं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर आता खारीक आपल्याला वाटायची आहे, त्यासाठी आता मी इथं 1 चमचा तूप टाकणार आहे. साधारणतः 1 ते 1.5 चमचा आपण तूप टाकून ही खारीक पावडर करून घेतलेली आहे.
त्यानंतर इथं मी काजूची पावडर करून घेतली, त्याचबरोबर बदामाची पावडर करून घेतलेली आहे. आणि आता इथं काजू बदाम पावडर करून घेतली, खसखस वाटून घेतली. आता सर्वच आपल्या इथं पावडर जे आहेत ते आपण असं छान जाडसर करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथं कढई ठेवलेली आहे, थोडंसं यामध्ये तूप आहे. त्यातच आता आपल्याला किसून घेतलेला एक वाटी जो गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ जो आहे तो आपल्याला चांगला वितळवून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर इथं मी अगदी थोडंसं म्हणजे साधारणतः 2 चमचे इतपत पाणी टाकलेलं आहे. पाणी यासाठी मी टाकलं की अगदी लाडू शेवटीपर्यंत छान असा वळला जावा, मिश्रण अजिबात कोरडं होऊ नये यासाठी मी 2 चमचे यामध्ये पाणी टाकून घेतलं. आणि आता इथं आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला यातला गूळ वितळवून घ्यायचा आहे. आणि पाणी टाकलं होतं त्यासाठी मी इथं 2-3 मिनटं छान असा उकळवून घेतलेला आहे फक्त. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण ह्या मिश्रणामध्ये पाक जो आहे तो घालूया. एकदम न घालता मी थोडासा ओतून घेतला आणि थोडासा बाजूला ठेवला. छान असं हे पाक ओतल्यानंतर मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाक यामध्ये चांगला मिक्स होईल आणि पूर्ण ह्या मिश्रणाला पाक सुद्धा लागला जाईल. छान असं हे मी एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मी परत जो राहिलेला पाक होता तो सुद्धा यामध्ये ओतून घेतला. आणि तुम्ही पाहू शकता छान असं आपलं हे लाडू बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. मिश्रण छान असं झालेलं आहे, त्यामुळं लाडूसुद्धा वळायला अजिबात वेळ लागत नाही. मी त्या दुसरासुद्धा हात लावलेला नाही, एका हाताने लाडू वळलेला आहे. हे पहा, अतिशय कमी वेळेमध्ये लाडू बनवून तयार होतो. हे पहा, अतिशय छान आणि सुरेख असा आपला हा लाडू जो आहे तो वळला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुरेख. हे पहा, आता हा लाडू वळून झाला. आता दुसरा सुद्धा आपण लाडू इथं तयार करून घेऊया. हे पहा, आता असे करून आपण एक एक करून सर्व लाडू जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आणि हे लाडू जे आहे खायला अतिशय पौष्टिक आहे, बनवायला सुद्धा सोपे आहेत. तुम्ही सुद्धा हा रोज एक लाडू खाल्ला तरी तुमच्या प्रत्येक आरोग्याची कुठलीही तक्रार असेल ती अजिबात राहणार नाही. तुम्ही जर हा जर लाडू तुम्ही रोज खाल्ला तर आरोग्य तुमचं छान आणि उत्तमच राहील. चला तर मग हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.